महायुतीत जागा वाटपावरून मतभेद असल्याची चर्चा असतानाच भाजपनं निवडणुकीची तयारी सुरू केली. भाजपकडून लोकसभेसाठी निवडणूक समिती स्थापन केली जाणार आहे. भाजपचा निवडणुकीचा मेगाप्लॅन काय आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
Loksabha निवडणुकीसाठी भाजपचा मेगाप्लॅन. भाजप Loksabha निवडणूक समिती स्थापन करणार. भाजपच्या मेगाप्लॅनमध्ये शिंदे आणि अजित गटाचा रोल काय? Loksabha निवडणुकीसाठी महायुतीनं जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवला नाहीये. मात्र भाजपनं Loksabha निवडणुकीसाठी मेगाप्लॅन तयार केल्याची चर्चा आहे. भाजपचं प्रत्येक बूथवर विशेष लक्ष असणार आहे.
प्रत्येक बूथवर 51% मतं मिळवण्याच्या योजना हा आमचं लक्ष आहे, हा आमचा हेतू आहे. आणि म्हणून बूथ समित्या, त्यावर पोलिंग स्टेशनला शक्ती केंद्र समित्या, त्यामध्ये Loksabha विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या बूथवर आम्हाला विजय मिळवता नाही आला त्या बूथच्या योजना, अशा पद्धतीने आमची रचना चालू आहे.
दरम्यान भाजपच्या मेगा प्लॅननुसार प्रत्येक बूथवर लक्ष केंद्रित करण्यासाठी विभाग प्रभारी निवडला जाणार आहे. त्यामध्ये युवा मोर्चा, महिला मोर्चा, अनुसूचित जाती मोर्चा, अनुसूचित जमाती मोर्चा, ओबीसी मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, किसान मोर्चावर विशेष जबाबदारी देणार आहेत. जागा वाटपात न अडकता प्रत्यक्ष मैदानावर काम करण्याकडे भाजपनं लक्ष केंद्रित केलं आहे. शिवाय 2019ला अपयश आलेल्या जागांवर विजयासाठी भाजपची काय तयारी आहे पाहूया. 25 जानेवारीपर्यंत राज्यात 50 लाख नमो ॲप डाउनलोड करून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रत्येक आमदाराला मतदारसंघात किमान 30,000 ॲप डाउनलोड करून घेण्याचं टार्गेट आहे. आमदारांना रोज सकाळी किमान 5 मिनिटं नमो ॲपवर घालवण्याच्या सूचना आहेत. तर मतदारसंघात 150 बूथ प्रमुख तयार करून बूथप्रमाणे सुपर वॉरियर देखील नेमले जातील. शिवाय फेब्रुवारी महिन्यात devendra fadnavis आंची विशेष यात्रा देखील निघणार आहे. ही यात्रा प्रत्येक Loksabha मतदारसंघातून जाईल असा मेगाप्लॅन ठरवण्यात आला आहे. दरम्यान भाजपकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू असतानाच पंतप्रधान मोदींच्या एका वक्तव्यामुळे भाजपचे मित्रपक्ष बुचकळ्यात पडले.
मोदींनी एकला चलो रेचा नारा दिल्यानंतर महाविकास आघाडीतील नेत्यांनी शिंदे गट आणि ajit pawar गटाविषयी चिंता व्यक्त केली आहे.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे विसरलेले दिसतात की त्यांनीच आता 26-27 पक्ष ज्याचं नगरसेवकसुद्धा निवडून नाही आले अशा लोकांची बैठक घेतली आणि त्याला NDA म्हटलेलं आहे. आणि अटलजींचंही सरकार आलं होतं, NDA म्हणून आलं होतं. तुमचंही सरकार आलं, NDA म्हणून आलेलं आहे. ज्या पद्धतीनं आघाडी एकत्र होते इंडिया, आणि म्हणून त्या पद्धतीनं हे सांगण्याचा प्रयत्न आहे. भारतीय जनता पार्टी तरी कुठे स्वतःच्या याच्यावर आहे, करावं भारतीय जनता पार्टी सांगून टाकावं आम्ही एकटे लढतो, NDA नाही आहे, होईल काय व्हायचं ते.
असं माननीय पंतप्रधान जर म्हणत असतील तर महायुतीचं नेमकं काय होणार? या महायुतीतल्या घटक पक्षांना पंतप्रधानांचं हे स्टेटमेंट नक्कीच चिंता करायला लावणार आहे.
2024च्या लोकसभेसाठी भाजपचा मेगाप्लॅन तयार आहे. मात्र राज्यामध्ये महायुतीतले मित्रपक्ष जागा वाटपाच्या प्रतीक्षेत आहेत. आता भाजपच्या मेगाप्लॅनमध्ये शिंदे आणि अजित गटाचा काय रोल असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Suraj Masurkar, Saam TV news, Mumbai.